एखाद्या देशानं साध्य केलेल्या यशस्वी कामगिरींची जशी वेळोवेळी उजळणी केली जाते, तसंच त्या देशासाठी ज्या घटना कलंका समान असतात त्यांचीही आठवण सामूहिक विवेकबुद्धी जपण्यासाठी करणं गरजेचं असतं. जगातील लोकशाहीची जननी असलेल्या भारतातच स्वातंत्र्योत्तर काळात या लोकशाहीचा गळा घोटणारा 2.5 वर्षांचा एक काळा कालखंड आला होता. आज जे नेते आणि जो पक्ष संविधान वाचवा म्हणून टाहो फोडतोय त्यांनीच भारतातील लोकशाहीच्या नरड्याला नख लावलं होतं. अर्थात ती तारीख होती 25 जून 1975. ही तारीख भारताचं राजकारण, समाजकारण आणि इतिहास बदलवणारी ठरली. भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस म्हणूनच याची ओळख, कारण याच दिवशी आयर्न लेडी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लादली. त्या काळची परिस्थिती कशी होती समजून घेऊया. एकीकडे अनेक शतकांच्या गुलामगिरीतून भारताला मिळालेल्या स्वातंत्र्याला अद्याप 30 वर्षही पूर्ण झाली नव्हती. भारतातील लोकशाही अजूनही बाल्यावस्थेतच होती. केंद्रात नव्हे, देशाच्या बहुतांश राज्यांमध्ये काँग्रेस पक्षाकडेच एक हाती सत्ता होती. पंडित नेहरू हेच देशाचे एकमेव नेते होते. सबळ असा विरोधी पक्षच उभा राहिला नव्हता. नेहरूंच्या मृत्यूनंतर पंतप्रधान झालेल्या लालबहादूर शास्त्री यांनाही केवळ 2 वर्षांचा अल्पसा काळ मिळाला. त्यानंतर आयर्न लेडी इंदिरा गांधी पंतप्रधानपदी विराजमान झाल्या. मात्र पंतप्रधान इंदिरा गांधींच्या केवळ एका निर्णयामुळे त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीला गालबोट लागलं. अर्थातच तो निर्णय होता आणीबाणीचा. मात्र त्याला कारण ठरली 12 जून ही तारीख आणि न्यायमूर्ती जगमोहनलाल सिन्हा. ही घटना नेमकी काय होती, न्यायमूर्ती सिन्हा यांचा यामध्ये रोल काय होता, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्मय आणि आपण पाहताय Gajawaja. 12 मे 1920 रोजी आग्रा इथं जन्मलेले सिन्हा यांनी आग्रा विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतलं आणि 1943 मध्ये बरेलीमध्ये कारकीर्द सुरू केली. पुढे 1957 मध्ये ते उत्तर प्रदेश उच्च न्यायिक सेवेतील अधिकारी झाले आणि 1970 मध्ये त्यांना अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती मिळाली. एकीकडे सिन्हांना बढती मिळाली तर दुसरीकडे त्याच वर्षी लवकरच लोकसभा निवडणूक घेण्याचा निर्णय देखील इंदिरा गांधींनी घेतला. वास्तविक चौथ्या लोकसभेची मुदत मार्च 1972 पर्यंत होती. लवकर निवडणुका घेऊन 1971च्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींनी उत्तर प्रदेशमधील रायबरेली मतदारसंघातून समाजवादी नेते राज नारायण यांचा पराभव केला आणि लोकसभा निवडणूक जिंकली देखील. मात्र राज नारायण यांनी या निवडणुकीला आव्हान दिलं आणि आरोप केला की इंदिरा गांधींनी निवडणूक कायद्याचं उल्लंघन केलंय.
राजनारायण यांचा आरोप होता की यशपाल कपूर हे सरकारी नोकर असतानाही त्यांनी इंदिरा गांधींच्या निवडणूक प्रचारात मदत केली. कायद्यानुसार हा भ्रष्टाचार होता, कारण कोणत्याही सरकारी अधिकाऱ्यांचा किंवा मालमत्तेचा वापर सत्ताधाऱ्यांना निवडणुकीसाठी करता येत नाही. त्यामुळे जर इंदिरा गांधी यांच्या बाबतीत ही गोष्ट सिद्ध झाली तर त्या चांगल्याच अडचणीत येणार होत्या. राजनारायण यांच्या या आरोपांवर न्यायनिवाडा करण्याची आणि तेही एका सिटिंग पंतप्रधानांच्या बाबतीत इतका महत्त्वाचा निर्णय घ्यावी लागण्याची ही देशातली पहिलीच वेळ. ही केस जगमोहनलाल सिन्हा यांच्याकडे काही थेट पोहोचली नव्हती. आधी ही याचिका न्यायमूर्ती विल्यम ब्रोम यांच्यासमोर आली. ते उच्च न्यायालयातील शेवटचे ब्रिटिश न्यायाधीश होते. मात्र डिसेंबर 1971 मध्ये ब्रोम निवृत्त झाले आणि त्यानंतर ही याचिका किमान दोन वेगवेगळ्या खंडपीठांपुढे गेली. न्यायमूर्ती BN लोकर आणि न्यायमूर्ती KN Srivastava यांच्यासमोर. त्यांच्या निवृत्तीनंतर मग 1975च्या सुरुवातीला न्यायमूर्ती सिन्हा यांच्याकडे ही याचिका वर्ग करण्यात आली. तशी ही केस हाय प्रोफाईल. मात्र ही केस जरी हाय प्रोफाईल असली तर एका सामान्य केसला जे निकष लागू होतात तेच निकष लावून सिन्हा यांना केसचा निकाल द्यायचा होता आणि सिन्हा यांनी याची पूर्ण तयारीही केली होती. बघा, उदाहरणासाठी एक किस्साच पाहूया. इंदिरा गांधी यांना या सुनावणीसाठी थेट न्यायालयामध्ये हजर राहावं लागेल असा आदेश होता. त्यामुळे किमान काही दिवस तरी त्यांना प्रत्यक्ष न्यायालयात यावं लागणार होतं. महत्त्वाचं म्हणजे इंदिरा गांधी उच्च न्यायालयात हजर राहण्याच्या एक दिवस आधी न्यायमूर्ती सिन्हा यांनी न्यायालयीन कामकाजाची प्रतिष्ठा आणि न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याचं पावित्र्य राखलं जावं असे आदेश दिले. त्यानुसार न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना पंतप्रधान आल्यावर उभं राहू नये असे कडक निर्देश देण्यात आले होते, कारण प्रोटोकॉलनुसार हा सन्मान न्यायाधीशांसाठीच राखीव होता. सिन्हांच्या या निर्णयाची जोरदार चर्चाही झाली होती. मात्र त्याचवेळी त्यांच्यावर तितकाच दबाव देखील होता. प्रयागराजच्या सिव्हिल लाईन्समध्ये न्यायाधीश सिन्हा आपल्या कुटुंबासोबत राहत होते. त्यांच्या घरापर्यंत या प्रकरणाचे पडसाद उमटले. याबाबत न्यायमूर्ती सिन्हांचे दुसरे पुत्र माजी न्यायमूर्ती विपिन सिन्हा यांनी त्या निकालापूर्वी आणि निकालानंतर कुटुंबाला आलेल्या अनुभवांची उजळणी केली आहे. ते म्हणतात, मी तेव्हा 11वीत होतो आणि ते दिवस आमच्यासाठी खूपच कठीण होते. आम्हाला शिव्या देणारे फोन यायचे, इतके की आम्ही वडिलांना फोन उचलूच द्यायचो नाही. कोर्टाची कार्यवाही झाल्यानंतर आणि निकाल लागण्याच्या काही दिवस आधी न्यायमूर्ती सिन्हा यांनी स्वतःला घरात बंद करून घेतलं. कोणत्याही राजकीय दबावापासून दूर राहण्यासाठी ते त्यांच्या घराच्या गॅलरीतही फिरकत नव्हते. जे लोक त्यांना भेटायला येत त्यांना ते इंदोरला आहेत असं सांगितलं जायचं. तणावाच्या या दिवसांनंतर अखेर 12 जून 1975 हा निकालाचा दिवस उजाडला. कोर्टात निकालाचं वाचन सुरू झालं. अख्खा देश हा निकाल ऑल इंडिया रेडिओवर ऐकणार होता.
सिन्हांनी निकालाचं वाचन सुरू केलं. प्रतिवादी क्रमांक 1 इंदिरा गांधी या भ्रष्ट आचाराच्या दोषी आहेत, त्यामुळे 6 वर्षांसाठी निवडणूक लढण्यास त्या अपात्र ठरतात. निकाल दिला गेला. सर्वत्र गदारोळ झाला. सिन्हांच्या निकालानं देशाचं राजकारण क्षणात बदललं. इंदिरा गांधींना पंतप्रधान पदावरनं पायउतार व्हावं लागलं. मात्र अवघ्या 12 दिवसांसाठीच, कारण त्यानंतर लगेचच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती VR Krishna Iyer यांनी या निर्णयावर अटीनिशी स्थगनादेश दिला. त्यामुळे इंदिरा गांधी पंतप्रधान म्हणून कायम राहू शकल्या. मात्र त्यांना संसदेच्या कामकाजात भाग घेता आला नाही. मग मात्र मुरब्बी राजकारणी असलेल्या इंदिरा गांधी यांनी यावर एक जालिम उपाय शोधला. अर्थात केवळ स्वतःची सत्ता कायम राखण्यासाठीच त्यांनी दुसऱ्याच दिवशी राज्यघटनेचा गळा घोटून लोकशाहीचा बळी दिला. इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975 रोजी देशावर आणीबाणी लादली आणि साऱ्या देशाचंच रूपांतर एका तुरुंगात करून टाकलं.
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है। इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है। आप सभी गहरे और व्यापक षड्यंत्र से अवगत होंगे।
खरं तर देशावर जर फार मोठं संकट आलं किंवा देश दिवाळखोर झाला तर आणि तरच आणीबाणीसारखा निर्णय घेतला जातो आणि त्या परिस्थितीतही नागरिकांचे मूलभूत अधिकार सुरक्षित ठेवले जातात. इथे मात्र इंदिरा गांधींनी भारतीयांचे मूलभूत अधिकारच रद्द केले. सर्व विरोधी नेत्यांना कोणत्याही सबळ कारणाशिवाय तुरुंगात डांबलं गेलं. सर्व वृत्तपत्रांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य रद्द केलं गेलं. पुढे 2.5 वर्ष आणीबाणी चालली. मात्र आणीबाणी उठल्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधी आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाला दारुण पराभव पत्करावा लागला आणि प्रथमच जनता पक्षाचं सरकार सत्तेत आलं. इंदिरा गांधी यांच्या विरोधात केस जिंकलेले राज नारायण यांचे वकील ज्येष्ठ विधितज्ञ शांतीभूषण भारताचे कायदा मंत्री झाले. त्यांनी न्यायमूर्ती सिन्हांना हिमाचल प्रदेशच्या उच्च न्यायालयात बदलीची ऑफर दिली, जिथे त्यांना मुख्य न्यायमूर्ती होण्याची संधी होती. मात्र नीतिमत्तेवर ठाम राहिलेल्या न्यायमूर्ती सिन्हा यांनी ही ऑफर नम्रपणे नाकारली. न्यायमूर्ती सिन्हा जेव्हा निवृत्त झाले तेव्हा त्यांच्या रिटायरमेंटच्या भाषणातले शब्दही तितकेच महत्त्वाचे ठरतात. सिन्हा म्हणतात, आम्ही या न्यायालयातील वकील आणि न्यायाधीश परस्पर सहकार्यानं आणि प्रयत्नांनी या न्यायालयाची प्रतिष्ठा, मर्यादा आणि सन्मान कोणत्याही किमतीवर सदैव टिकवून ठेवू. आणि त्यांनी हे शब्द संपूर्ण आयुष्यभर अगदी तंतोतंत पाळले.
न्यायमूर्तींचा एक निर्णय देशातील कायदा लोकशाही बळकटीकरणासाठी जसा ऐतिहासिक ठरला ना, तसाच इंदिरा गांधींनी सत्तेसाठी लोकशाहीचा गळा घोटण्याचा घेतलेला आणीबाणीचा निर्णयही तितकाच ऐतिहासिक ठरला. आज ज्या काँग्रेसनं स्वतःच्या स्वार्थासाठी संविधानाचा गैरवापर करून देशावर आणीबाणी लादली, त्याच काँग्रेसकडून संविधान वाचवा म्हणून केली जाणारी निदर्शनं पाहता हा भारतीय लोकशाहीवरील क्रूर आणि तितकाच विकृत विनोद म्हणावा लागेल, दुसरं काही नाही. व्हिडिओ आवडला असेल तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.